एका माणसानं ठरवलं समाजासाठी काहीतरी करायचं आणि आज त्या माणसाचं नाव महाराष्ट्रभर गाजतंय. पुण्याच्या पंडित नेहरू सभागृहात टाळ्यांच्या गजरात दोन मानाचा पुरस्कार एका समाजसेवकाच्या नावावर, महाराष्ट्र गौरव 2025 आणि Genius Indian Book of World Record. तो माणूस म्हणजे अहिल्यानगरचा सुपुत्र, पुणे जिल्ह्याचा अभिमान किशोर अण्णासाहेब थोरात. 14 ऑक्टोबर 2025 रोजी पुण्यातील या सोहळ्यात मराठी अभिनेत्री फाल्गुनी झेंडे आणि आनंदी युनिव्हर्स फाउंडेशनचे संस्थापक गणेश विटकरी यांच्या हस्ते श्री थोरात यांना हा दुहेरी सन्मान प्रदान करण्यात आला. सामाजिक कल्याण एवं मानव संरक्षण संघाचे पुणे जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी केलेलं सातत्यपूर्ण कार्य आज सगळ्यांसाठी प्रेरणादायी ठरतंय. त्यांनी निराधार विद्यार्थी, शेतकरी आणि वंचित घटकांसाठी राबवलेले उपक्रम समाजातील संवेदनशीलतेचं उदाहरण आहे. दरम्यान, एक हात मदतीचा या त्यांच्या उपक्रमातून हजारो विद्यार्थ्यांना शिक्षणाचं दान मिळालं. आश्रमशाळांमधील मुलांना दिवाळी फराळ, कपडे आणि अन्नधान्य देऊन त्यांनी दाखवून दिलं, खरी दिवाळी तीच जी इतरांच्या चेहऱ्यावर उजेड आणते. शेतकऱ्यांसाठी त्यांनी मदत मोहीम उभारली, तर शहरवासियांना ग्रामीण भागाशी जोडण्याचं काम केलं. रक्तदान शिबिरे, महिलांसाठी आत्मरक्षा प्रशिक्षण, पर्यावरण संवर्धन आणि पोलीस मित्र उपक्रमामुळे समाजात एक वेगळी चळवळ त्यांनी पेटवली. एका स्थानिक नागरिकानं भावनिक शब्दात सांगितलं, थोरात सरांसारखे लोक समाजात असणं म्हणजे देवानं दिलेला आशीर्वादच आहे. हा सन्मान त्यांच्या एकट्याचा नाही, तर प्रत्येक त्या हाताचा आहे जो मदतीसाठी पुढे येतो. किशोर थोरात यांच्या कार्यानं अनेकांचे जीवन उजळले, गरिबांच्या डोळ्यात आशेचा प्रकाश पेटवला आणि समाजात एक विचार रुजवला. सेवा म्हणजे शक्ती आणि संवेदनशीलता म्हणजे परिवर्तन. त्यांनी स्वतःच सांगितलं, हा सन्मान माझ्या संघातील प्रत्येक कार्यकर्त्याचा आहे. आता समाजासाठी काम करण्याची प्रेरणा अधिक वाढली आहे. एका माणसानं ठरवले समाज बदलायचा आणि आज त्या निर्धाराचं रूपांतर प्रेरणेत झालंय. अशाच प्रेरक गोष्टींसाठी I am citizen सोबत कनेक्ट व्हा आणि लक्षात असू द्या, I am citizen म्हणजेच लोकशाही वाचवण्यासाठी एकमेव मुक्त व्यासपीठ.